हिंगोलीत मतदान केंद्रावर गोंधळ, शिवसेनेच्या संतोष बांगरांवर गुन्हा दाखल. आज मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी बाजारा येथील मतदान केंद्रात घडलेल्या वादग्रस्त प्रकारामुळे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर अडचणीत आले आहेत. मतदान प्रक्रियेदरम्यान एका महिलेला मतदानासंबंधी मार्गदर्शन केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून यात बांगर मतदान कक्षात जाऊन बोट दाखवत सूचना देताना दिसत आहे. मतदारांच्या गोपनीयतेचे विनयभंग झाल्यामुळे निवडणूक आयोगानं तातडीने कारवाई सुरू केली आहे. व्हिडिओच्या आधारावर आज हिंगोली शहर पोलीस ठाण्यात संतोष बांगर यांच्या विरोधात निवडणूक गोपनीयता नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे स्थानिक राजकीय वातावरणात खळबळ उडाली असून विविध राजकीय पक्षांकडून संतोष बांगर यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. या घटनेमुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेसोबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
माझं किती आहे? हा गणेश, हा
साहेब, ते साबळेचे उमेदवार आहे राष्ट्रवादीचा.
हो.
त्यांना काय केलं, त्याच्या दोन घरच्या बाया.
सहाशे पासष्ट. चार. अजून दाखवा झालं नाही. तिन्ही लावायची, ते पलीकडे, ते तिकडे. सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ भाई शिंदे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.